पुढं सोडता. चालायला सुरुवात करूया आपण. आणि हा बाळू मामाचा आशीर्वाद घेऊन चाललोय. मी हा विचार करायला लागलो भाई, सगळ्यांना अडवायला लागले, ह्याला का अडवानं झाले? आणि भाई फनकत चाललोय आम्ही दोघं पण, सान सान सान. नंतर कळालंय मला. तर नमस्कार मित्रांनो आणि रामकृष्ण हरी. हा ब्लॉग वारीचा ब्लॉग आहे. आत्ताचे वाजले 4:30 आणि माझा मित्र खाली मला घ्यायला आला आहे. सकाळचे 4:30 वाजलेत. आता इथून आपण आळंदीला जाणार आहे आणि तिथून वारीला जॉईन करून चालत वापस पुण्याला येणार आहे. चलो भेटूया रस्त्यात. पुढं सोडता. तर आपण एका माऊलीने आपल्याला अर्ध्या वाटत सोडलंय आणि आपण आता इथनं चाललोय वापस उलटच. ट्राय करायचंय की जेवढा पॉसिबल होईल तेवढा पॉसिबल उलटं जायचंय. पण बघू आता मागून कोण आले की अजून आपण चालू. आपल्याला आत्ता आपल्याला एका आपल्या मित्रांनी अर्ध्या रस्त्यात सोडला, तिथनं पुढं एका माऊलीनी सोडलंय. आता तिथनं पुढं बघू कसं जायचा विषय. तर भाई आता विषय झाला काय माहिती आहे का, बराच बराच पुढं आलोय. म्हणजे मी फार आले म्हणजे मी पादुका मंदिर म्हणजे आळंदीतच आहे, ऑलमोस्ट मी आळंदीत आहे. म्हणजे जरा पुढे गेले की मला ना कळस दिसेल. आणि मी ज्या माऊलींसोबत चालत आलोय, मी हा विचार करायला लागलो भाई सगळ्यांना अडवायला लागले, ह्याला का अडवानं झालेत? मी हा विचार करतोय सगळ्यांना अडवायला लागले, त्यांना का अडवानं झालेत? आणि भाई फनकत चाललोय आम्ही दोघं पण, सान सान सान. भाई नंतर कळालंय मला भाई पोलीस होतात ते पालखीसोबत जाणार आहेत, ते पोलीस होते ते, आणि त्यांना थोडासा ट्रॅफिकमुळे उशीर झालेला. बघा भाई, पोचायचं असलं की माऊली बरोबर पोचवतात, माणसं येतात सोडतात तुम्हाला. तुमचं काय काम असतं, फक्त मनाची तयारी करून निघणे बस भाई.
सेवा आहे माऊलीची.
रामकृष्ण हरी. चला भाई, टिळा पण लागलाय. पण ॲडव्हेंचरस राईड होती बरं का. जे आता राईड केली ना मी, ॲडव्हेंचरस राईड होती बाय, एक नंबर विषय झालेला. आता मी थोरल्या पादुका मंदिर जवळ आहे, म्हणजे अजून पण उलटच चाललोय मी. भाई मन भरून आलेलं आहे, खूप भारी वाटायला लागले, प्रसन्न वाटायला लागले. खूप दिवसापासून डोक्यात खूप वेगवेगळे विचार होते, आता असं वाटायला लागलं की एका मिनिटात असे सगळं क्लिअर झालंय, रिबूट झाले बॉडी अख्खी. हीच आहे, हीच आहे शक्ती बाई. चलो आता दर्शन घेऊ आणि रिटर्न चालू. तर आता आपण मंदिराजवळ आलोय, दर्शन घेऊया. पाऊस गेला आता, बऱ्यापैकी नाही आहे पाऊस. आणि आता पुण्याच्या दिशेने चाललोय आपण. अजून पालखी थोरल्या पादुका मंदिरजवळ आली नाही आहे, पण निघले, पालखी निघले तिथून आणि माणसांसोबत पुण्याच्या साईडला चाललोय. एकटं येणार नव्हतो मी, माझ्यासोबत अजून खूप सारी लोकं होती, पण त्यांनी सगळ्यांची वेगवेगळी कामं, सगळ्यांची वेगवेगळी रिझन, म्हणजे त्यांना कामं आली अचानक सडनली, त्यामुळे मी एकटाच आलो. मनात आधीपासूनच ठरवून होतो की मी एकटाच येणार आहे, एवढं तर होतंच धरून, आणि मी एकटाच आहे आता. <coughs> पण एकटा आलो तेच बरं झालं बाई. कुठं पण थांब, कुठं पण ने, कुठं पण बस, हे एक चांगलं असतं एकटं निघल्यावर. खूप सारे झेंडे असतात, तर त्या झेंड्याचं महत्त्व असतं की जेवढा जुना झेंडा तेवढा जुना वारकरी. म्हणजे जर तुम्ही वारी जॉईन करता तेव्हाचे झेंडे आहेत त्यांचे, ते वर्षातून एकदाच काढतात बाहेर वारीच्या टायमाला. आळंदीपासून ते पंढरपूरपर्यंत तो झेंडा घेऊन चालतात. नुसतं चारी बाजूनं फक्त माऊलींचा कानावर आवाज आहे. खूप सारी लोकं ज्ञानेश्वरी वाचत चालल्यात, खूप सारी लोकं पाठ करत चालल्यात, पाठ वाचत चालल्यात. भाई सगळ्यांच्या तोंडात फक्त एकच नाव आहे, सगळ्यांच्या मुखी फक्त एकच नाव आहे, सगळ्यांच्या मनात फक्त एकच गोष्ट आहे. असल्या वाईब क्रिएट होतात ना प्रत्येक वारीत, एक नंबर. म्हणजे असं गूसबम्प्स येतात खूप राव. म्हणजे नाही सांगू शकत, एक्सप्लेनच नाही करू शकत की किती भारी वाटतं वारीत आल्यावर आणि चालल्यावर. हा ना, काहीच डोक्यात फक्त माऊली माऊली एवढंच चाललेलं असतं. वेगळेच वाईब्स क्रिएट होतात बस. तर आता आपण दिघीमध्ये पोहोचलोय.
जिथून त्या पोलीस काकांनी उतरलेलं तिथून मी पुढे गेलो, दर्शन घेतलं आणि वापस आता त्याच चौकात आलोय, दिघी चौकात आलोय. जे नवीन असतात ना वारीत त्यांचे चेहरे वेगळे सांगत असतात आणि जेवढे म्हातारे किंवा जेवढे म्हणजे मिडल एजची लोकं असतात का नाही, त्यांचा चेहरा वेगळा सांगत असतात भाई. चेहरे बोलतात इथं, वारीत चेहरे बोलतात, वारीत डोळे बोलतात. तर जेव्हा माझं पहिलं वर्ष होतं तेव्हा ह्या चौकातली एक स्टोरी आहे. मी म्हणजे आळंदीतून चालत येत होतो आणि इथं ना खूप मोठ्याने ना लय भारी पिक्चरमधलं माऊली माऊली गाणं लागलेलं. मग माझं पहिलं वर्ष होतं आणि मी खूप म्हणजे असं हळूहळू चालत येत होतो, म्हणजे सवय नव्हती. त्याच्या आधी मी खूप चालायचो, तरी प्रॅक्टिस केलेली मी. मग मी इथं आल्यावर इथं ना मोठ्याने ते गाण्याचा जो लास्ट लास्ट वर्स नाही, मधला वर्स आहे ना, चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, भाई अजून पण अंगावर काटा आलाय बघा. भाई इथं आलो तो वर्स ऐकला मी आणि काय माहीत काय झालं, सगळं अंगावर शहारे आले भाई. इथनं जो प्रवास आहे ना, मग इथनं ते ऐकून असलं ते भावलं मनाला, असं वाटलं माऊलीनी हक केलं, मिठी मारली की तू चाल म्हणून. म्हणजे साक्षात्कार म्हणतात का नाही की बाबा, म्हणजे असं माऊली दिसले मला समोर, विठू माऊली दिसले समोर. आणि मी मग जो रपाटा धरला ना चालायचा, आणि मनात फक्त एकच, मग त्याच्यानंतर माऊली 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 करत चाललोय. पण तिथनं जो मला असं बूस्ट मिळालं का नाही, त्याच्या आधी लय बेकार थकलेलो बाई, अति बेकार. आणि हा बाळू मामाचा आशीर्वाद घेऊन चाललोय. चला आता आपल्याला पालखीत बाळू मामाचा पण आशीर्वाद मिळाला नाही. आणि पाऊस झालाय वापिस चालू, मागं ऊन होतं आणि आता पाऊस झालाय चालू बाई. भयंकर पाऊस आहे, भयंकर, एकदम रप्पकनी चालू झालाय बाई. आडोसा बघूया थोडा वेळ, कारण आपण काय आणलं नाहीये. आता थोडे पोहे खाऊया, पाऊस पण थोडासा थांबलाय, पोहे खाऊ आणि मग पुढं जाऊया बाई. ब्रेक, एक शॉर्ट ब्रेक घेऊन मग हाणू पुढं.
अजून 1-1.5 किलोमीटरवर विश्रांतवाडी आहे, मग तिथं आपण विश्रांत करणार आहे. म्हणजे आपण बसलोच नाही अजून, जेव्हापासून चालायला लागलो तोपर्यंत काय बसलो नाही. मग असे पोहे खात होतो ते पण उभे उभेच खाल्लेत. मग आता आपल्याला एक ब्रेकची गरज आहे भाई, ब्रेकची गरज आहे. ते आताचे काका होतं का नाही, त्यांच्या हातात जो पाईप होता तो 3-3.5 किलोचा होता. त्यांचं वय नाही नाही म्हटलं तरी 60 प्लस असेल. आणि ते माणूस भाई आळंदी ते पंढरपूर ते पाईप घेऊन चालणार आहे. जास्त मोठा ब्रेक नाही घेतला, कारण बसले की बसलो विषय असतो. फक्त पाय एकदा नॉर्मल झाले, पाय एकदा नॉर्मल झाले की चालायचं बाई. कसं होतात, खूप कंटिन्यू चालून चालून ना पाय थोडेसे टाईट होतात, त्यामुळं बसायचं जरा. आणि बसायचं म्हणजे बसायचंच नाही, पसरायचं नाही. टाईम लावून 2 ते 2.5 म्हणजे 2-3 मिनटं बसायचं, नंतर उठायचं आणि कंटिन्यू करायचं. मग कसं मग पाय दुखत नाहीत. मग प्रवास असो, म्हणजे प्रवास म्हणतोय, प्रॅक्टिस असो किंवा नसो. कुठलं तुम्ही, कुठून आले?
इंदापूर. इंदापूर.
इंदापूर का? कितवं वर्ष आहे वारीचं?
माझं 33 वर्ष.
33वं वर्ष. आणि तुमचं?
33. आमचं तिसरं.
तिसरं. तुमचं?
माझं पहिलं आहे, मी उमर घेऊन आलोय.
अरे सही सही सही.
मुरुम. हा, मुरुमहून आलोय मी.
तुमचं कितवं वर्ष आहे?
9 वर्ष झाले.
9 वर्ष. तुम्ही कुठून आले?
बंदी शेगाव.
चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. असं कंटिन्यू कोण ना कोण तरी भेटतं आणि सगळ्यांना वाटतं मी रिपोर्टर आहे. <laughs> बाय, सगळ्यांना असं वाटायला लागलं मी रिपोर्टरच आहे बाई. 10-15 मिनटं झाले भाई, रेनकोट मी पॅक केलाय, हातातच आहे. आणि आता पाऊस पडणार आहे. कायच बोलायचं आता. आता पाऊस पडायला लागला की वापस खोलून घालायचं भाई. एकतर खोलून घालायचं, नाही तर साईडला कुठं तर थांबायचं पाऊस आला. पण इथं आडोसाच नाही कुठं, बघा की इथं नसतोय आडोसा, घालायला लागतंय आता पाऊस आला जोरात. आता विमान गेलं वरनं. हे काका काय म्हणते, म्हणते ह्या पडायचं नाही ना त्याच्या आईला, नाही तर पडायचे मारायचे सगळे. विमान बघून बावचळलेले होय सगळे. आता हे माझं चौथं वर्ष आहे पालखीचं आणि असं हे पहिल्यांदा झालं आहे की अंकिता माझ्यासोबत नाही, नाहीतर प्रत्येक वारीत आळंदी ते पुण्यामध्ये ते असते. तिची तब्येत बरी नाही आहे आणि तिला जॉबवरून सुट्टी पण मिळत नाही आहे. आमच्या लग्नानंतरची ही पहिली पालखी आहे, पण ती सासवड ते पुणे, आपलं पुणे ते सासवड करणार आहे ती पालखी. मीच तर करतोय तिला, पण तिने सकाळी लवकर उठवलं मला आणि बोलली जा बाबा लवकर, नाहीतर कसं तिने जर लवकर मला पाठवलं नसतं ना मग मी मागच्या मागच राहिलो असतो, कारण लय रोड पॅक होत होतं, मग अडकलो असतो कुठंतरी. ब्लॉग हा यूट्यूबवर येतं, यूट्यूबवर. हा तुम्ही पण दिसाल आता. हा हाय करा हाय. आता दिसेल यूट्यूब वरती दिसेल. हा आता भाई पाऊस आलाय, थोडस आडोसा बघायला लागेल, नाहीतर परत भिजायची काम आहे ती. आता सगळ्या जे दिंड्यांची बहुतेक जेवणाची वेळ आहे, ऑलमोस्ट सगळे लोक जेवायच लागलेत. पण जे ज्या मतलब म्हणजे पालखीसोबत दिंडे असतात त्यांचं त्यांचं सेपरेट जेवण असतं, ते बाहेर असे जेवत नाहीत, त्यांच्या त्यांच्या दिंडीसोबतच जेवतात. हो का. आणि ब्रेक घेतायत चालतायत, ब्रेक घेतायत चालतायत, असं कंटिन्यू चालत नाही आहे कोणा, चाललं पण नाही पाहिजे आणि पोटभर खाल्लं पण नाही पाहिजे बाई, नाहीतर बॉडी स्थूल होते, स्थूल. आणि हंडरपॅन्ट सुकवायचं टेक्निक बघा. फायनली आपण विश्रांतवाडीत पोचलोय. पालखी खूप मागे आहे, पण भाई वारीत आलं ना दोन गोष्टी ना खतरनाक असतात. एक म्हणजे बिडीचा स्मेल आणि दुसरा झेंडू बॉम्बचा स्मेल, डेंजरस असते भाई.
खूप सारी लोकं बोलतात की भाई तू एवढा बिंदास निवांत आणि एवढा खुश कसं काय राहतो? बस साधं सिंपल आहे, कुणाचं कधीच पोट मारायचं नाही, आपल्या हक्काशिवाय खायचं नाही, बोलवल्याशिवाय जायचं नाही आणि जिथे आहे तिथनं जावा, बोलायची वाट बघायची नाही, मग आयुष्य निवांत असतं. ज्याच्या हक्काचं आहे त्याला ते मिळतंच, नेहमीच मिळतं. फक्त आपण तिथं ओढझोड करायची नाही. तुमच्या हक्काचं काय असेल तर ते तुमच्यापर्यंत येणार. तुमच्या हक्काचं असेल आणि तुमचं असेल तर ते ह्या जगात कुठेही असो ते तुमच्यापर्यंत येणार. तुमचं नसेल तर ते तुमच्यापाशी काही केल्यास टिकणार नाही. एक्स्ट्राची अपेक्षा नाही ठेवायची, उगाचच पैसा पाण्याच्या मागं पळायचं नाही. परमेश्वराने जेवढं दिलं आहे तेवढ्यातच खुश राहायचं. जेवढं आपल्याला मिळतं तेवढंच आपलं असतं. दुसऱ्याच्या हक्काचं कधी घ्यायचं नाही, मग माणूस कायम दुखी राहत. मग किती जरी पैसा आला तरी माणूस सुख नाही विकत घेऊ शकत, आणि कितीही पैसे नसले तरी माणूस सुख नाही विकू शकत. असंच आहे भाई जीवन. त्यामुळं आपलं म्हणून जगू नका. आपल्यासोबत आहे तर आपण नशीबवान आहे, आपण खरं तर जगतोय. बाकी काय येत्यात जात्यात, कसलं व्यसन नका करू फक्त भाई. माझं हमेशा बोलणं असतं, व्यसन बेसन नका करू कसलं. परमेश्वरानं एकदा जन्म दिला आहे तर तो परमेश्वराच्या चरणीच असावा. चांगल्या गोष्टी शिका, चांगल्या गोष्टी बोला, चांगल्या गोष्टी करा, परमेश्वराच्या मार्गी जावा, बस. अजून काय पाहिजे? तिथं एवढं भारी गाणं लागलं, देह विठ्ठल विठ्ठल झाला, पण ते भोंगा असल्यामुळं ते एवढं कर्कश आवाज येतोय ना. पण तुम्ही नक्की ना हे गाणं ऐका, जन्म घ्यावा वारकरी देह देवाची पंढरी. वाह, असलं भारी गाणं आहे ना हे, एक नंबर. एकदा ऐका आणि मग मला सांगा कमेंट करून की कसं येते, कसं वाटलं तुम्हाला, कसं फील झालं आणि त्यातले किती शब्द मनाला लागतात आणि मनात घुसतात बघा. आता आपण विश्रांतवाडीमध्येच आहे, म्हणजे विश्रांतवाडी क्रॉस करतोय. एक 5 मिनिटाचा ब्रेक घेणार आहे आपण, थोडंसं बसूया आणि मग निघूया. आता आपण घेतलाय ब्रेक थोडासा, रस्त्यावरच बसलोय हो का. पण छोटे छोटे ब्रेक्स गरजेचे असतात बरं का भाई. वापस ऊन पडलंय, ऊन पाऊस ऊन पाऊस ऊन पाऊस चालूच आहे भाई कंटिन्यू.
मागं भाई दालचा मिळायला लागलाय कुठेतरी, लय लोक दालचा खायला लागल्यात. अजून एक छोटासा मोठासा ब्रेक घेतलाय आपण. पण काल बघा ना, काल परवा असला भयानक पाऊस पडत होता, भयानकपेक्षा भयानक. चला एवढा भयानक काल पाऊस पडत होता पुण्यात तर भाई 4 दिवस सांगितलेलं की भयंकर पाऊस पडेल. पण शेवटी त्या परमेश्वराला त्याच्या लेकराची काळजी आहेच की. आज बघा ना, म्हणजे एवढा नाही पाऊस, ऊन पाऊस ऊन पाऊस आहे, पण पाऊस एवढा नाही, मध्येच थोडा थोडा पडतोय. पण लोकांना रेस्ट करायला कोरडा रोड आहे, त्यामुळे ते झोपायला लागल्यात, बसायला लागल्यात, जेवायची हे काय होत नाही. काळजी आहेच की हो परमेश्वराला. परमेश्वर नेहमी तेच करतो जे तुमच्यासाठी चांगलं असतं आणि ज्याच्यात तुमचं भलं असतं. जे आपल्याच्यानं नाही झालं ते समजायचं आपल्यासाठी नाहीच आहे आणि ते आपल्यासाठी चांगलं नाही आहे, असं विचार करून सोडून द्यायचं सगळं. मग टॉप. पण आता घेतलेला आहे पंचा, भारी वाटतंय बाई, मस्त दिसतोय बघा, मस्त विषय विषय. कामाची गोष्ट घावली बाई, कामाची गोष्ट मिळाली, भात दणका देऊ आता. तर आता आपण आलोय बॉम्बे सॅपर्सच्या इथं. तो टर्न आहे ना जो लेफ्ट साईडला, तो लेफ्ट साईडचा टर्न आहे, मग लेफ्ट, मग राईट घेतलं की संगमवाडी आणि मग जंगली महाराज रोड. म्हणजे या टायमाला काय असं म्हणजे असं जाचलं पण नाही, पाय पण नाही दुखलं या टायमाला जास्त, किंवा असं खूप थकल्यासारखं किंवा खूप जास्तच पाय जाम झालेलं नाही. बरोबर ब्रेक घेत आलो, छोटे छोटे ब्रेक घेतले, व्यवस्थित एकदम परफेक्ट. अजून मोठा एक पण ब्रेक नाही झाला.
का कॅमेरा आहे?
हो कॅमेरा आहे,
अरे कुठे जातोय?
हे यूट्यूबवर दिसेल आता.
युट्यूब.
हा मोबाईलमध्ये सगळ्यांच्या.
अरे <laughs> सगळ्याला
हां होय सगळ्यांना. विचार या लोकांना म्हणजे असं वाटत असेल की काय नवल आहे, नवल काय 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 विषय चाललाय भाई, हो एवढं चालून बरं तिथं एक्सरसाइज करायला लागल्यात. मग एवढं तर आहे बघा, माणसाच्या अंगातलं ना बारकं पोरकं कधी भरत नसते बाई, कितीही म्हातारं हो कितीही काय हो, नवीन गोष्ट दिसले की एक्साइटमेंटपणा भाई छप्पर फाड के विषय असतो भाई. सगळे म्हातारे तिथं उभं राहिलेत
गेलतो पैसे घालवून.
आणि मला जी गोष्ट पाहिजे ते भेटणार झाले.
बरोबर चौकात आहे आणि इथनं राईट घेतोय आपण. आता संगमवाडीकडे चालायला चालू केलं आपण, संगमवाडीकडे. भाई पाऊस यायला वापस चालू झाली. खूप सारे म्हातारे लोक त्यांचे आता पाय दुखायला लागलेत. बघा ना आता पाऊस आला, सगळ्यांचा गोंधळ उडाला आता. म्हणजे आलाय जोरात मोठा आलाय आता वापस. आपल्याला रेनकोट नाही पण येऊ जाईल लगेच, तरी पण साईडला थांबलं पाहिजे. बिना चपलीचा वारी करत होतो आणि मला माहीतच नव्हतं, म्हणजे तिथं खूप सारे लोकांनी घातले नव्हतं म्हणून मी पण घातले नाही. मग मी तिकडून निघलो आणि त्या टायमाला ना 4 वर्षाआधी भयंकर ऊन होतं भाई. आळंदी ते संगमवाडी येता येता फोड आले पाहायला 3-4, आणि ते संगमवाडीत फुटले आणि मोठे त्यातले 2 होते. आणि पायात चप्पल नाही आणि ऊन खतरनाक, असली फोड फुटून रक्त येऊन असलं बापरे चटके बसत होते का नाही, असं वाटलं सगळ्या पापाची फळं मिळाली मला. भयंकर चटके बसत होते भाई, भयंकर. म्हणजे मग पाय बघून अंकिता रडली. वापिस ऊन आलेला आहे आणि हातात आपण रेनकोट घेऊन चलत आहे. आपल्याला जे पाहिजे ते भेटलंय बघा. विषय कितीला आहे?
20 रुपये.
द्या बरं एक मिनिट. चला, आपल्याला जे पाहिजे ते भेटलंय भाई. अरे ह्याची व्हॅल्यू एका वारकऱ्यालाच माहीत भाई, ह्याची व्हॅल्यू तुम्हाला सांगतो. आता आपण एक लॉंग ब्रेक घेणार आहे. तो लॉंग ब्रेक म्हणजे असणार आहे आपला लॉंग ब्रेक म्हणजे असणार आहे 45 मिनिटाचा. त्याच्यात हे खाली हातरायचं आणि पडी मारायची आहे प्रॉपर. आणि आपल्याला जागा पण प्रॉपर गावली आहे बघा, बघा जागा बघा प्रॉपर, विषय क्लिअर आहे इथं. जागा सिलेक्शन झालेलं आहे. प्रॉपर पडीचा विषय झालेला आहे भाई. आता जरा 45-40 मिनटं ब्रेक घ्यायचा आहे आपण.